श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. सांगता वसुदेवाचा प्रश्न, श्री शुक जाहला स्वानंदपूर्ण, नारदू वोळला चैतन्य घन, चित्सुख जीवन मुमुक्षा. वसुदेवाचा हा प्रश्न परीक्षित राजाला सांगत असता शुकाचार्य आनंदपूर्ण झाले. नारद हाच कोणी एक ज्ञानरूप मेघ असून तो प्रसन्न होऊन मुमुक्षूंवर ब्रह्मानंदरूप जलाचा वर्षाव करण्यास तयार झाला. श्री शुक म्हणे नरदेवा, भावो मीनला नारदाच्या भावा, ऐकोनी प्रश्न सुहावा, तो म्हणे वसुदेवा धन्यवाणी. राजा, त्यावेळी वसुदेवाचा प्रश्न ऐकून नारदाला मोठा संतोष झाला आणि त्या दोघांचा आशय एकरूप झाल्यामुळे नारद म्हणतो, वसुदेवा, तू धन्य आहेस. परिसता हा तुझा प्रश्न, चित्सुखे प्रगटे नारायण, ऐसे बोलता नारद जाण, स्वानंदे पूर्ण वोसंडला. हा तुझा प्रश्न ऐकून चिदानंद स्वरूपाने नारायणच प्रगट झाला आहे, असे बोलता बोलता नारद आत्मानंदाने अगदी भरून गेला. रोमांच उचलले अंगी, स्वेद दाटला सर्वांगी, आनंदाश्रू चालिले वेगी, स्वानंदरंगी डुल्लतू. हे ऐकताच वसुदेवालाही आनंदाचे भरते आले. त्याच्या अंगावर रोमांच उभे राहिले, नेत्रातून आनंदाश्रू वाहू लागले आणि तो स्वानंद रंगात डोलू लागला. सप्रेम मीनलिया श्रोता, जै पूर्ण सुखावेना वक्ता, तै तो जाणावा अवघारिता, कथा सारामृता चवी नेणे. अहो, वक्ता प्रेमाने भगवद्गुणांचे वर्णन करू लागला असता जो श्रोता त्यात तल्लीन होऊन सुखी होत नाही, त्याचे सर्व श्रवण फुकट गेल्यासारखे आहे. त्याला कथा सारामृताची रुची कळत नाही. तसेच श्रोता मोठ्या प्रेमाने श्रवणात तल्लीन झाला असता जो वक्ता प्रसन्न होत नाही तो खरा वक्ताच नव्हे, कारण त्याला कथामृताची चवच ठाऊक नसते.
ऐकता वसुदेवाचा प्रश्न, नारद सुखावे पूर्ण, मग स्वानंद गिरा गरजोन, काय आपण बोलत. पण वसुदेवाचा प्रश्न ऐकताच नारदाला फार संतोष वाटला आणि तो आनंदपूर्ण वाणीने गर्जना करून काय बोलला ते आता ऐक. नारद म्हणे सात्वत श्रेष्ठा, वसुदेवा परमार्थ निष्ठा, धन्य धन्य तुझी उत्कंठा, तू भावार्थी मोठा भागवत धर्मी. नारद म्हणाला, हे यादव श्रेष्ठा, हे परमार्थनिष्ठ वसुदेवा, तुझ्या उत्कंठेची खरोखरच धन्य आहे. भागवत धर्मावर तुझी मोठी भक्ती आहे ह्यात शंका नाही. ज्याचे धर्माचे प्रश्नोत्तरे, हे विश्व अवघेची उद्धरे, हे विचारिले तुवा बरे, निज निर्धारे श्रीकृष्ण जनका. हे श्रीकृष्ण जनका, ज्या धर्माच्या प्रश्नोत्तराने ह्या साऱ्या विश्वाचाही उद्धार होईल त्याच धर्माचा तू प्रश्न विचारलास, हे फारच उत्तम झाले. तुझे प्रश्नोत्तरे जाण, साधक निस्तरती संपूर्ण, साधकांचे नवल कोण, महापापी पावन येणे होती. तुझ्या प्रश्नोत्तरांच्या योगाने साधक उद्धरून जातील ह्यात आश्चर्य काय? ह्यांच्या योगे महापापी सुद्धा पावन होतील. भागवत धर्माचे निगुणे, एक उद्धरती श्रवणे, एक तरती पठणे, एक निरुतरती ध्याने संसार पाश. भागवत धर्मच असा आहे की त्याच्या श्रवणाने कित्येक उद्धरतात, कोणी त्याच्या पठणानेच तरतात, कोणी त्याचे चिंतन करून संसार पाशातून मुक्त होतात. एक श्रोतया वक्तयांते, देखोनि सुखावती निज चित्ते, सद्भावे भले म्हणती त्यांते, तेही तरती येथे भागवत धर्मे.
कोणी श्रोत्याला आणि वक्त्याला पाहून आपल्या मनात आनंद भरीत होतात. सद्भावाने जे त्यांना भले भले म्हणतात ते सुद्धा येथे या भागवत धर्माने तरून जातात.
हे नवल नव्हे भागवत धर्मा, जो का देवद्रोही दुरात्मा अथवा विश्वद्रोही दुष्टात्मा, तोही तरे हा महिमा भागवत धर्मी.
ह्यातही मोठेसे नवल नाही, पण जो देवद्रोह करणारा दुरात्मा असतो अथवा साऱ्या विश्वाचा द्रोह करणारा दुष्ट चांडाळ असतो तो सुद्धा ह्या भागवत धर्माने तरून जातो असा ह्याचा महिमा आहे.
हृदयी धरिता भागवत धर्म, अकर्म्याचे निर्दळी कर्म, अधर्म्याचे निर्दळी धर्म, दे उत्तमोत्तम पदप्राप्ती.
भागवत धर्म जर हृदयामध्ये बाळगला तर अकर्त्यांच्या कर्मांचा तो नाश करून टाकतो आणि अधर्म्याचे अधर्मही रसातळाला नेऊन त्यांना उत्तमोत्तम पदावर नेऊन बसवितो.
जेथ रिघाले भागवत धर्म, तेथ निर्दळे कर्मा कर्म विकर्म, निंदा द्वेष क्रोध अधर्म, अविद्येचे नाम उरो नेदी. ते भागवत धर्मी अत्यादर, श्रद्धेने केला प्रश्न तुवा थोर, निज भाग्ये तू अति उदार, परम पवित्र वसुदेवा.
हे वसुदेवा, तू मोठ्या श्रद्धेने हा महत्त्वाचा प्रश्न केलास. तुझे भाग्य फार मोठे आहे.
तुझे वानू पवित्रपण, तरी पोटा आला श्रीकृष्ण, जयाचे निनामे आम्ही जाण, परम पावन जगद्वंद्य.
तुझ्या पवित्रपणाचे वर्णन किती करावे? ज्याच्या नामाने आम्ही पावन आणि जगद्वंद्य झालो तो श्रीकृष्ण प्रत्यक्ष तुझ्या पोटी जन्माला आला.
तो स्वये श्रीकृष्णनाथ, नित्यवसे तुझिया घरात, तुझिया ऐसा भाग्यवंत, न दिसे येथ मज पाहता.
तो श्रीकृष्ण तुझ्या घरात नित्य वास करीत आहे, तेव्हा तुझ्या एवढा भाग्यवान मला तर दुसरा कोणी दिसत नाही.
वसुदेव तुझिया नामता, वासुदेव म्हणती अनंता, ते वासुदेव नाम स्मरता, परम पावनता जगद्वंद्या.
हे वसुदेवा, तुझ्याच नावावरून ह्या अनंताला वासुदेव असे म्हणतात. त्या वासुदेव नामाचे स्मरण केले असता प्राणी अत्यंत पावन होतो.
ज्याचे निश्रवणे वाढे पुण्य, ज्याचे निनामे झडे भवबंधन, तो सद्य स्मरविला तुवा नारायण, तुझी वाचा कल्याण वसुदेवा.
ज्याच्या गुणानुवादाने पुण्य वाढते, ज्याच्या नामाने संसार बंधन तुटते, त्या नारायणाचे तू आज स्मरण करविलेस, तेव्हा तुझ्या ह्या वाणीचे कल्याण असो.
तुझा आजी ऐकताची प्रश्न, पूर्ण प्रगटला नारायण, मज तुझा हा उपकार पूर्ण, तू परम कल्याण वसुदेवा.
तुझा प्रश्न ऐकताच माझ्या मनात नारायण पूर्ण प्रकट झाला आहे. माझ्यावर तुझा हा मोठा उपकार आहे. तू परम कल्याण आहेस.
ऐकोनी नारदाचे वचन, झणे विकल्प धरील मन, यासी पूर्वी होते विस्मरण, आता जाहले स्मरण वसुदेव प्रश्ने.
एक आशंका, नारदाचे हे भाषण ऐकून कदाचित कोणाच्या मनात विकल्प येईल की नारदाला पूर्वी नारायणाचे विस्मरण झाले होते, आता वसुदेवाच्या प्रश्नामुळे त्याला स्मरण झाले.
ज्यांची ऐसी विकल्पयुक्ती, ते जाणावे निजात्मघाती, तेही अर्थींची उपपत्ती, ऐक निश्चिती शुक सांगे.
पण ज्यांची अशी विपरीत भावना होते ते निःसंशय आत्मघातकी आहेत असे समजावे. आता श्री शुक परीक्षित राजाला त्याची उपपत्ती सांगतात.
अग्निकुंडा माजी स्वयंभ असे, तो घृतावदाने अति प्रकाशे, तेवी सप्रेम प्रश्नवशे, सुख उल्लासे मुक्तांचे.
अग्नीच्या कुंडामध्ये अग्नी पूर्वीच असतो. तो घृताच्या आहुतीने अधिक प्रदीप्त होतो. त्याच न्यायाने मुक्तांच्या मनात नारायण नेहमी असतो. पण त्याविषयी कोणी प्रश्न केला असता त्यांच्या मनाला सप्रेम सुखाचे भरते येते.
सप्रेम भावार्थे मीनला श्रोता, मुक्तही उल्हासे सांगे कथा. तेथील सुखाची सुखस्वादुता, जागे जाणता सवर्म.
श्रोता सप्रेम भक्तीने प्रश्न करू लागला असता मुक्तालाही नारायणाची कथा सांगण्यास उल्हास वाटतो. त्याप्रसंगी जे सुख होते त्याची गोडी एखादा अनुभवीच जाणतो.
या लागी मुक्त मुमुक्षु विषयी जन, भागवत धर्मे निवती संपूर्ण. तोची वसुदेवे केला प्रश्न, तेणे नारद पूर्ण सुखावला.
त्यामुळे मुक्त, मुमुक्षु आणि विषयी जनही भागवत धर्माने पूर्ण शांतीचा अनुभव घेतात. वसुदेवांनी तोच प्रश्न केला आहे, त्यामुळे नारदाला फार सुख झाले.
जे का पूर्व परंपरागत, जीर्ण भागवत धर्म येथ. सांगावया नारद मुनी निश्चित, उपपादित इतिहासू.
जो पूर्व परंपरेने प्राप्त झालेला सनातन भागवत धर्म तोच सांगण्याच्या निश्चयाने नारदमुनी प्राचीन इतिहास सांगू लागले.
येच अर्थी विदेहाचा प्रश्न, संवादती आर्षभ नवजण. ते भागवत धर्म जीर्ण, इतिहास संपूर्ण सांगेन ऐक.
पूर्वी जनक राजानेही याच अर्थाचा प्रश्न केला होता आणि 9 आर्षभांनी त्याची उत्तरे दिली. सनातन भागवत धर्माचा तो इतिहास मी तुला सविस्तर सांगतो, ऐक.
आर्षभ कोण म्हणसी मुळी, त्यांची सांगेन वंशावळी. जन्म जयांचा सुकुळी, नवा माझी जाहली ब्रह्मनिष्ठा.
आर्षभ कोण असे तू म्हणशील तर अगोदर त्यांची सर्व वंशावळ सांगतो. त्यांचा जन्म सत्कुलात झाला होता आणि ते नऊही आर्षभ ब्रह्मनिष्ठ होते.
स्वायंभू मनूचा सुतू जाण नामे प्रियव्रतू, त्याचा आग्निध्र विख्यातू, नाभी त्याचा सुतु सूर्यवंशी.
स्वयंभू मनूचा प्रियव्रत नावाचा पुत्र होता. त्याचा पुत्र अग्निध्र, त्याचा पुत्र सूर्यवंशातील नाभी.
त्या नाभीपासुनी ज्ञानविलासू, ऋषभ जन्मला वासुदेवांशू, मोक्षधर्माचा प्रकाशू, जगी सावकाशू विस्तारिला.
त्या नाभीपासून ऋषभ झाला. तो वासुदेवाचा अंश आणि महाज्ञानी होता. त्याने मोक्ष धर्माचा प्रकाश जगात सर्वत्र पसरविला.
ऋषभ वासुदेवाचा अंशू, ये लोकी मोक्ष धर्म विश्वासू, प्रवर्तावया जगदीशू, हा अंशाशु अवतार.
भगवानांचा अंश असा तो ऋषभ मोक्ष धर्मावरील श्रद्धा वाढवून त्याचा संप्रदाय सुरू करण्यासाठी भूलोकी आला.
त्याचे पंचमस्कंधी चरित्र सांगितले सविस्तर, त्यासी जाहले शतपुत्र वेदशास्त्र संपन्न.
पाचव्या स्कंधात त्याचे चरित्र सविस्तर सांगितले आहे. त्या ऋषभाला वेदशास्त्र संपन्न 100 पुत्र झाले.
त्याही माझी ज्येष्ठ पुत्र अतिशये परमपवित्र, ऐक त्याचे चरित्र अतिविचित्र सांगेन.
त्यातील ज्येष्ठ पुत्र अतिशय पवित्र होता. त्याचे अलौकिक चरित्र सांगतो ते ऐक.
जो ज्येष्ठ पुत्र भरत जाण, तो नारायण परायण, अद्यापि भरतवर्ष उच्चारण, त्याचे निनावे जाण विख्यात.
त्या ऋषभाच्या 100 पुत्रातील भरत हा वडील पुत्र होता. तो नारायणाचा मोठा भक्त होता. त्याच्याच नावाने या राष्ट्राला अद्यापि भरतखंड म्हणतात.
जो मनसा वाचा कर्मणा अखंड भजे नारायणा, असताही राज्यधर्मी जाणा, जो आत्मखुणा न चुके.
जो भरत शरीर, वाणी आणि मन ह्यांनी नारायणाचे अखंड भजन करीत असे, तो राज्य करीत असताना देखील क्षणभरही आत्मचिंतन सोडित नसे.
जेवी मार्गी चालता पाऊले वक्रेही टाकिता, दैववशे अडखुळता, आश्रयो तत्वता भूमीचाची. तेवीची तयासी असता राज्यधर्म चाळिता, यथोचित कर्म आचरता, निज निजात्मता पालटेना.
ज्याप्रमाणे वाटेने चालत असता वाकडी तिकडी पावले पडली किंवा ठेचही लागली तरी त्याला भूमीचाच आश्रय असतो, त्याच न्यायाने भरत राज्यकार्य करीत असता आणि तो प्रसंगी यथोचित कर्म आचरित असताही त्याच्या अंतःकरणातील आत्मनिष्ठा ढळत नसे.
या नाव बोलिजे अखंड स्थिती, जे पालटेना कल्पांती, जेथ असता सुखी होती, पुनरावृत्ती असेना.
अशी कल्पांतीही न ढळणारी जी स्वरूपस्थिती तिलाच अखंड स्थिती म्हणावे. या स्थितीत भगवत भक्त अत्यंत सुखी होतात, त्यांना पुनर्जन्म नाही.
ऐसे करी सदाचरण आणि नारायण परायण, ऐक त्याचेही व्याख्यान विशद करून सांगेन.
वसुदेवा, जो दुसराही कोणी असे सदाचरण करतो आणि नारायण परायण होतो त्याचेही मी स्पष्टपणे वर्णन करतो, ते तू ऐक.
नरांचा समुदाय गहन, त्यासी नार म्हणती जाण, त्याचे अयन म्हणजे स्थान, म्हणोनी म्हणती नारायण आत्मयासी.
जीवांचा जो फार मोठा समुदाय त्याला नार असे म्हणतात. त्यांचे जे अयन म्हणजे अधिष्ठान तोच नारायण होय. त्यालाच सर्व भूतांचा प्रत्यगात्मा म्हणतात.
त्याच्या ठाई परायण म्हणिजे अनन्यत्वे शरण, निवटुनिया आपुले अहंपण तद्रुपे जाण राहिला.
त्या आत्मरूप नारायणाला अनन्य शरण जाणे हेच नारायण परायणत्व होय. आपले अहंपण टाकून तो भरत नावाचा ऋषभपुत्र नारायण रूपाने राहिला.
ऐसा तो ऋषभाचा पुत्र जयासी नाव भरत, ज्याच्या नामाची कीर्ती विचित्र परमपवित्र जगामाजी.
या जगात त्याचे नाव प्रख्यात झाले. तो या भूमीत राहिला म्हणून तिला भरतवर्ष म्हणू लागले.
तो भरतू राहिला ये भूमिकेसी, म्हणोनी भरतवर्ष म्हणती यासी. सकळ कर्मारंभी करिता संकल्पासी, ज्याचिया नामासी स्मरताती.
या जगात त्याचे नाव विख्यात झाले. तो या भूमीत राहिला म्हणून तिला भरतवर्ष म्हणू लागले. सर्व कर्मांच्या आरंभी जो संकल्प करतात त्यात भरतवर्षे, भरतखंडे असा त्याच्या नावाचा उच्चार करतात.
ऐसा आत्माराम जरी झाला, तरी विषय संग नव्हे भला. या लागी त्याचा वृत्तांतू पुढिला, सांगेन सकळा आईके.
भरत असा आत्माराम जरी झाला होता तरी विषय संग केव्हाही हितावह नाही हे श्रोत्यांच्या मनात ठसण्यासाठी त्याचा पुढील वृत्तांत मी तुला सांगतो, तो ऐक.
नामे ख्याती केली उदंड, या लागी त्या ते म्हणती भरतखंड. आणिकही प्रताप प्रचंड, त्याचा वितंड तो ऐका.
नावानेच त्याने आपली फार प्रसिद्धी केली म्हणूनच त्याला भरतखंड असे म्हणतात. पण याहूनही त्याचा प्रताप प्रचंड म्हणजे लोकविलक्षण आहे, तो सांगतो ऐक.
श्रीराम श्रीराम श्रीराम.
श्रीराम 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 श्रीराम. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.